माझं नाव हनुमंत नंदकुमार सूर्यवंशी. प्रभाग क्रमांक नऊ अ मधून दिलीप भाऊ यांना तिकीट मिळणार आहे. त्यांचं कार्य हे एक नंबर आहे आणि त्यांचा निवडून येण्याचे चान्सेस शंभर टक्के आहे. आमचं मत विकासाला, आमचं मत दिलीप भाऊंना.
माझं नाव रतन गणपत साधे.
नऊ नंबर वार्डमध्ये कोण येईल?
आपले मुळे काका.
तुम्ही किती वर्षापासून आहेत?
आम्ही जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झालं.
त्यांनी आल्यावर विकास होईल?
विकास होईल आणि निवडून यावं, आम्हाला पाठिंबा द्यावा, आम्हाला असं वाटतं.
तुमचा व्यापारी वर्गात सगळा त्यांना सपोर्ट?
आम्हाला त्यांनी सहकार्य करते. आम्हाला वाटतं त्यांनी निवडून
पार्टीचा झेंडा त्यांचाच उभा राहावा.
त्यांचाच वाटतं आम्हाला.
मी राहुल गांधी, प्रभाग क्रमांक नऊमध्ये भाऊ म्हणजे दिलीप मुळे हे इच्छुक आहेत आणि त्यांना पाठिंबा आहे आमचा, म्हणजे त्यांनी द्यावं तिकीट.
निवडून आल्यानंतर ते काय काय काम करतील?
नाही सर्व म्हणजे ऐक म्हणजे ऐकण्यात आहे तसं, म्हणजे काय काम सोडण्यासारखं नाही असं, म्हणजे व्यवस्थित आहे सगळं काम, क्लिअर आहे त्यांचं.
निवडून ते निवडून आल्यानंतर विकास होईल का?
होणार.
शंभर टक्के.
हो हो.
अं, व्य
व्यापाऱ्यांचा पाठिंबा आहे त्यांना.
नगर परिषदेवर कोणाची सत्ता येईल?
आहे परिचर्चेत आहे आहे पहिलीच राहणार.
फिक्स.
हां.
तुमचं नाव काय?
नमस्कार, मी प्रज्योत राजकुमार गांधी, पंढरपूर. मी नवी पेठेत माझं दुकान आहे, किराणा दुकान. दिलीप भाऊंनी आम्हाला भरपूर सहकार्य केले. पण ते पहिले सतीश काका यांनी आमच्या इथं भरपूर विकास केलेला आहे, तरी त्यांना आपण तिकीट देऊन सहकार्य करावे. नमस्कार.
त्यांनीच त्यांनी आल्यावर विकास होईल का इथला?
भरपूर प्रमाणात होईल विकास अशी अपेक्षा आहे.
पार्टीचा झेंडा तेच.
पार्टीचा झेंडा घेऊनच उभा राहावं त्यांनी. Thank you.